आदरणीय व्यासपीठ आणि रसिकजन हो, मी अध्यक्ष आहे आणि अध्यक्षाचं काम काय असतं, त्यांनी परिचय करून देताना ते पहिलं वाक्य बघा किती चतुर आहेत वाकोडकर. एक महत्त्वाची सूचना करतो असं म्हणाले आणि ती सूचना केली हे आपण कशासाठी थांबणार आहोत. माझ्या लक्षात आलं की माझ्या भाषणासाठी आपण थांबणार नाही. आणि मी काय बोलावं? अहो, मार्तंड कुलकर्णी अध्यक्षाचं काम काय असतं? आडतास घेणं. शेतकरी काय करतो? नांगरतो, वखरतो, पेरणी करतो. जेव्हा पीक वर येतं तेव्हा त्या पिकातून मग ते डौरा दुंडा हा प्रकार आता इथे. आणि दुसरी गोष्ट मी सांगतो सर, की ह्या दोघांनीही टाळलं की समोर बसलेले जे लोक आहेत ते माझ्यापेक्षा अधिक उंचीचे आहेत, ह्याचं भान मला आहे आणि त्यांची नोंद घेणं. आता तो काही छोटा माणूस नाही, तिकडे धनंजय जोशी बसलेले आहेत, देशभर गाजतायत ते. आज दिमा काकांचं एक त्यांच्या मनाचा मोठेपणा आम्हाला इथे बसवलं, ते तिथे बसले. अहो, माझ्या एक आठ दहा ओळी फेकल्या संध्याकाळच्या वेळी साडेसहा वाजता या नवीन माध्यमातून मी संजय जोशींकडे, झोपेची वेळ, त्यांचा रियाज चाललेला आणि माझ्या आठ दहा ओळी त्यांच्या हातात पडल्या. थांबले तिथेच आणि एक दहा पाच मिनिटात माझ्या त्या ओळींना त्यांनी स्वरबद्ध केलं आणि त्या ओळी आता लाखो लोकांनी पसंत केल्या. असा तो गायक आहे. मी नेहमी सांगत असतो की काजळ आपल्या डोळ्याच्या इतकं निकट असतं, इतकं जवळ असतं, इतकं समीप असतं, परंतु डोळ्याचं दुर्दैव हे की डोळे काजळ पाहू शकत नाही. आम्हाला दिसतं की ही केवढी मोठी माणसं माझ्या समोर बसलेली आहेत आणि काय बोललात तुम्ही मार्तंड कुलकर्णी, ओ काय आवेश तुमचा.
एक गोष्ट बोललात, काय म्हणालात की यांच्या मागे जाऊ नका, त्यांच्या मागे जाऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका, तुम्ही समीक्षा मोठे समीक्षक आहात. मान्य. अहो कवी जातच नसतो, कवीचा स्वतंत्र पक्ष असतो. कवीचे पुढारी पण किती मोठे आहेत. व्यास वाल्मिकी हे आमचे पुढारी आहेत. अपर्णाताई, आमचे पुढारी हजारो वर्ष जिवंत राहतात, पाच वर्ष नाही, दहा वर्ष नाही. आमच्या पुढाऱ्यांना मरण नाही कधीच. व्यास, वाल्मिकी, माऊली, तुकाराम हे आमचे पुढारी आहेत आणि त्यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे. दिमा काकांनी सुद्धा त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आता त्यांना कसल्याही प्रकारचा धोका नाही हे मला जाणवतंय. मी काय सांगत होतो की माझ्या समोर बसलेली माणसं छोटी नाही. कित्येक वर्षानंतर माझा मित्र पहिल्या रांगेत इथे मला बसलेला दिसला. फार मोठा माणूस आहे नंदू. एकेकाळी नांदेडचं नेतृत्व, त्याची छाती बघा, छातीवर सगळे प्रहार झेलणारा हा माणूस नंदू कुलकर्णी नावाचा हा का लहान माणूस नाही, बसत नाही छोट्या ह्या पंक्तीमध्ये आपल्या. आज वेळ काढला इथे आला, त्याचं वेगळं क्षेत्र आहे, परंतु मला कळत नाही नंदू, आपण स्वतःला का झाकून ठेवता? त्या क्षेत्रातली एवढी मोठी प्रतिभा तुमच्याकडे आहे, झेप आहे आणि सगळ्या प्रकारची आव्हानं छातीवर झेलण्याची सिद्धता आहे. असं असताना तुम्ही झाकून राहिलात. माझे विचार कुठलेही असू देत, परंतु हा माझा मित्र कुठेतरी छान ठिकाणी गेला पाहिजे होता असं मला मनाचा आतला कोपरा सांगतो माझ्या नंदू ह्या मित्राविषयी. मोठा माणूस आहे दीपक कासराळीकर, छोटा माणूस नाही. त्यांचा नामोल्लेख टाळून माझ्यासारख्या माणसाला या सभेचा समारोप करणं शक्य नाही, कारण आज पुण्यासारख्या शहरामध्ये जेव्हा ते जातात, मी स्वतः अनुभवलेलं आहे, श्रीकृष्ण हा त्यांचा जो विषय आहे तो इतक्या ताकदीने ते मांडतात की पुण्यासारख्या शहरातले रसिकसुद्धा सलाम करतात. दीपक केसराळीकर, तुम्ही नांदेडला जाता. भगवान अंजनीकर एकशे अडतीस पुस्तकं लिहिलेली आहेत. छोटा माणूस नाही, इथे येऊन बसलात आणि शेवटपर्यंत थांबलात. त्यांच्या बाजूला भीमराव राऊत आहेत. बाबासाहेबांच्या अनेक पुस्तकांची पुस्तकांच्या अनुवादाचं काम त्यांनी केलेलं आहे, मोठं काम आहे. हे आपल्याच गावातले आहेत. आता इकडे देशपांडे सर बसलेले आहेत, देशपांडे वहिनी बसलेले आहेत. मागे सुद्धा एक एका कोपऱ्यात माणूस बसलेला आहे, मला चेहरा दिसला, नंदकुमार गिरगावकर.
बघा, एका मंत्र्याचा स्वीय सहाय्यक राहिलेला माणूस आहे, सचिव, कोपऱ्यात बसलेले आहेत नंदू कुलकर्णी. त्यांच्या बाजूला फार दिवसानंतर आमच्या तिकडे राजू महाजनच्या बाजूला बसलेले, त्यांना मी खूप वर्षापासून शोधत होतो, दीक्षित आमचे इथे आले आणि पहिल्यांदा कितीतरी वर्षानंतर भेटले. आणि आमच्या ताई कीर्तनकार मालतीताई, माझ्या मित्राच्या आमच्या मालतीताई देशपांडे, त्यासुद्धा उत्तम कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, त्यासुद्धा इथे बसले. ह्या सगळ्या लोकांचा धाक माझ्यासमोर आहे. नरेंद्र नायक असतील, आमचे घोरबांड सर असतील, कवी प्रल्हाद घोरबांड, आणि हा माझा ज्येष्ठ कवी मित्र विलास वैद्य. लहान माणसं नाही. गोविंद पुराणिक हे नाव सुद्धा लहान नाही. जेव्हा गदिमांना उभं करतात, आपल्या गावात नाही, बाहेर साताऱ्यासारख्या शहरात, तिथं नांदेड म्हणजे छोटंसं गाव आहे, ह्या गावात माणसंसुद्धा छोटी असू शकतात, अशा प्रकारच्या त्या माणसांच्या डोक्यामध्ये अशा बसलेल्या आहेत आणि ती जळमटं दूर करण्याचं काम ही मंडळी करतायत. हो, आपल्या ओठातनं बाहेर पडणारा प्रत्येक शब्द स्वतःचं स्वतंत्र वजन मागत असतो. कशाला माऊली म्हणायचं, कशाला तुकोबा म्हणायचं? त्यांनी आम्हाला हे शब्दांचं सामर्थ्य शिकवलेलं आहे. वाकोडकर जेव्हा बोलायला लागतात, पुराणिक जेव्हा बोलायला लागतात, तेव्हा शब्द इतके नम्र होऊन येतात. मार्तंड कुलकर्णी आपण सुद्धा इतके नम्र होऊन येतात. अहो, कोवळीकता ह्या शब्दांची जी आहे ती मला कळली पाहिजे, दिसली पाहिजे, जाणवली पाहिजे आणि आतून कुठेतरी अनुभवता आली पाहिजे. मग आनंदी विकास सारख्या एखाद्या संगीतकार स्त्रीला असं वाटतं की हे शब्द खूप लढीवाळ आहेत, हे शब्द मी पदरात घेतले पाहिजे, ह्या शब्दांना मी जोजवलं पाहिजे असं वाटतं. आणि ही सगळी मंडळी माझ्या समोर आहे, ह्या सभागृहात आहे आणि त्यांच्या धाकाखाली मी आहे. अध्यक्ष असलो म्हणजे काय फार मोठा असतो असं काही नाही, तुमची पार्श्वभूमी मोठी. मार्तंड कुलकर्णी ज्या आवेशात तुम्ही बोला, किती छान बोललात तुम्ही. आता काही गोष्टी मला पटल्या, गोधम गावकर वगैरे, आपण समीक्षकांनी काय केलं पाहिजे, काही गोष्टी तपासून घेतल्या पाहिजे. हे खरं आहे का? एखाद्या वर्तमानपत्रात आलेली बातमी ती खरी की खोटी? माफ करा, काही गोष्टी सवंग पत्रकारितेचा भाग म्हणून छापून येतात.
तर तसाही तो प्रकार असू शकतो, नाही अशातला भाग नाही. तर मी सांगत हे होतो की दिमा काका, काकाच म्हणतो कारण माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी ते ज्येष्ठ आहेत. काही छान बोललात तुम्ही. एक रहस्य माझ्या लक्षात आलं की सत्तरी नंतर तुम्ही कविता लिहायला लागलात. आधी का नाही लिहिल्या? का नाही लिहिल्या आधी? अहो, कवी म्हणजे इतका वाया गेलेला प्राणी. वाकोडकर सर सांगू नका आमच्या. मी सुद्धा सुरुवातीला कविता लिहिण्याचं धारिष्ट केलेलं नव्हतं. कासराळीकर सर, मी कथा लिहायचो सुरुवातीला. कविता लिहिली की हा फाटका फटीचर, इतकी वाईट अवस्था होती. सत्तरीपर्यंत तुम्हाला कवितेसाठी थांबावं लागलं. इतके तुम्ही जमीनदार. आम्ही जमीनदाराच्या घरात कविता लिहिणारा माणूस, कविता लिहिणारा पोरगा, कदाचित कविता लिहिणारा म्हणून तुमचं लग्न झालं असतं की नाही, तेव्हा कवीला दिवस काही फार चांगले होते अशातला भाग नाही. आजही दिवस फार चांगले आहेत अशातलाही भाग नाही. हे लोक येतात, करमणूक प्रधान जर काही कविता असतील ऐकतात आणि बरं होतं म्हणतात, निघून जातात, विसरून जातात, कविता लक्षात ठेवत नाहीत. कारण कविता ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. कवीचं कौतुक करणं सोपं आहे. मी थेट कुरुंदकर गुरुजींचा विद्यार्थी, मालतीताई आमची आम्ही आमच्यासोबत होत्या, भगवानराव अंजनीकर आमच्यासोबत होते, की कविता ही साधी गोष्ट नाही. आणि तुम्ही वामन पंडितांचा उल्लेख केला, वामन पंडित त्यांना यमक्या वामन म्हणायचे. यमकांमध्ये तरबेज, पडला, घडला, नडला, जडला, जोडला. गुरुजी तर छान शिकवायचे आम्हाला, कुरुंदकर गुरुजी. भिंतीत खिळा ठोकीत, पुढे कविता जातच नव्हती त्यांची. तर कविता इतका प्रांत सोपा नाही. तुम्ही सत्तरी नंतर धारिष्ट केलंय दिमा सर. मी सांगतो की धारिष्ट तुमचं केलं तरी तुमची कविता कुठे पुढे गेलेली आहे हे सांगणं तर माझं कर्तव्य आहे. तुम्ही आता म्हणता की जगदीश कदम अमुक टमोक टमोक ढमोक अमुक काय तुम्ही सांगितलं, मग माझी जबाबदारी ती आहे. तुमची कविता टला ट रला र करीत नाही. तुमची कविता कधी कधी पद्याच्या जवळ जाते.
परंतु ती पद्य व्हायला तयार नसते, ती म्हणते मला गद्यच राहू दे. पद्य म्हणजे काय हो, किती सोपं आहे. माझं डोकं दुखायला लागलं जाम, मला कोणीतरी आणून द्या झेंडूबाम, हे झालं पद्य. इतकं सोपं पद्य लिहिणं. दिमा पद्य लिहित नाहीत, झटापट करतात. नाही मला कविता करायची, मला कविता करायची असं कुठेतरी तुमच्या मनाच्या कोपऱ्यात बसलेलं जे भूत आहे ते तुम्हाला सांगतं कवितेचं की नाही मला कविता लिहायची. आपली खूप उशिरा भेट झाली आणि ज्या वळणावर भेट झाली, अहो आयुष्यातलं दुःख कसं पचवावं आपण कल्पना नाही करू शकत. ह्या माणसाच्या पुढ्यात केवढं मोठं दुःख मांडून ठेवलेलं होतं, ज्याने जवळून पाहिलंय ह्या दुःखाला परतवून लावण्याचं सामर्थ्य खूप कमी लोकांमध्ये असतं. आपण त्या दुःखाकडे पाठ केली. तुम्ही काळोख हा शब्द सगळ्याच कवितांमध्ये काळोख हा शब्द आहे, अंधार शब्द आहे. अंधाराला दूषण देऊ नये, अंधाराला हळूहळू बाजूला सारता आलं पाहिजे. आमचे संतोष मुळावकर नावाचे एक लेखक कवी मित्र होते अंबाजोगाईचे, इतकं छान लिहिलंय त्यांनी की अंधाराला हिणवायचं नसतं, अंधाराला धक्का मारून बाजूला करायचं नसतं, अंधारावर प्रेम करायचं, अंधाराच्या जवळ जायचं, सलगी करायची, त्याला म्हणायचं चल रे बाबा तुला चंद्र दाखवतो, चल रे बाबा तुला उजेड दाखवतो. अंधार तयार होत नाही. मग हळूहळू दहा बारा गोष्टी कानात सांगितल्यानंतर अंधार म्हणतो की तू म्हणतोस ते खरं आहे, येतो रे बाबा तुझ्या खांद्यावर बसून, चल मला उजेड दाखव. आणि तेव्हा मग उजेडाच्या दिशा सुद्धा अंधाराला डोक्यावर घेऊन जेव्हा आपण बाहेर निघतो तेव्हा उजेड सुद्धा आपल्या स्वागताला सिद्ध असतो. हा उजेड कोणी दाखवला? भगवानराव आपण दाखवलाय, आपल्या बंधूंनी दाखवलाय. अशी खूप कमी माणसं असतात आणि ह्या वयात अहो बंधुप्रेम कसं असावं. श्रावण बाळाची कथा तुम्ही सांगितली तुमच्या कवितेमध्ये, कुठे श्रावण बाळ तुम्ही म्हणता का छान छान सांगितले नाही आहेत. आई वडील धडधाकट असले तरी असं म्हणणार नाहीत, वाकोडकर तुमची माझी मुलं चांगली, इथं बसलेल्या सगळ्यांचीच चांगली असं मी समजतो. पण बाहेर काय चाललंय जगात? माणसं मोठी झाली तरी मुलं म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय कमावलं.
तुम्ही आमच्यासाठी काय कमावलं हा प्रश्न असतो. श्रावण बाळ असा नाही. आई वडील आंधळे आहेत, तो गावात खेळत नाहीत. आपली पोरं आई वडिलांना काहीतरी फसवतात आणि दिवसभर बाहेर कुठेतरी खेळायला जातात. श्रावण बाळ आई वडिलांपासून दूर जात नाही. स्वप्न आहे मला काशीला जायचंय, आंधळे आई वडील, तो कोणाकडे जात नाही, मला बैलगाडी द्या म्हणत नाही, मला रथ द्या म्हणत नाही, मला घोडे द्या म्हणत नाही. त्याचं स्वप्न आहे माझ्या आई वडिलांची मला सेवा करायची. कावड तयार करतो, खांद्यावर घेतो, वाटेत आईवडिलांना तहान लागते, तो असं म्हणत नाही. अहो रात्रीची वेळ आहे, ट्रॅव्हल्समध्ये कुठे पाणी मागता, आता कुठलं पाणी देतो तुम्हाला, थांबा सकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही आता नगर येईल, नगरमध्ये गाडी थांबेल, मग तिथे तुम्हाला पाणी देतो, नाही म्हणत तो. तो श्रावण बाळ आहे. आम्ही संस्कारात कुठे कमी पडतो आहोत हे तुम्हाला नेमकेपणानं कळतं आणि मग त्या श्रावणाची तुम्ही आठवण करून देता, श्रावण बाळाची. आणि पुढे जे चित्र तुम्ही उभं केलेलं आहे, मला वाटतं ते चित्र मराठीमध्ये खूप क्वचित आलेलं आहे. त्याला संस्कार संस्कार असा आपण म्हणतो, तो संस्कार असतो तरी काय हो? फक्त चांगलं कसं वागावं, आईवडिलांना आईवडील कसं म्हणायचं हे शिकवणारा जो भाग असतो त्यालाच आपण संस्कार म्हणतो. आणि या सगळ्या कवितांमधून, या तीनही कविता संग्रहातील कविता ज्या आहेत, कदाचित तुमच्या कविता साहित्य अकादमी पुरस्कारासाठी पात्र असतील नसतील, मी म्हणणार नाही की सगळ्या प्रकारची गुणवत्ता तुमच्या कवितेमध्ये आहे, परंतु तुमच्या मनाचा जो प्रांजळपणा आहे हा प्रांजळपणा मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. हा प्रांजळपणा कवी लपवून ठेवत असतो, प्रांजळपणा येऊ देत नाही. बेगडीपणानं काहीतरी पुढे आपल्याला मिळवायचं ह्या उद्देशानं काव्यलेखन करणारे अनेक कवी आपल्याकडे आहेत. तसं तुमचं काहीच नाही. आणि त्यामुळे मनातला तुमचा जो भाव आहे तो भाव पुराणिक, गोविंद पुराणिक तुम्ही इतकं छान सांगितलं की त्यांची जी कविता आहे, आता मार्तंड कुलकर्णी तुम्ही साहित्यशास्त्र शिकवता, मम्मटाची काव्य प्रयोजनं तुम्ही शिकवता, विलास वैद्य केसराळी खस, कांता संमित उपदेश युजे हे एक प्रयोजन आहे. कशासाठी कविता लिहायची?
संगीतकार हे कवी काय वेडे आहेत का? अहो काही लिहितात. हे शब्दांवरच्या कविता तर उत्तमच आहे. शब्दांनी पेटतात घरे दारे आणि माणसे सुद्धा, असं कुठल्या तरी एक कवी म्हणतो. आणि सगळ्या कविता शब्दांवरच्या आहेत, परंतु हे शब्द शक्ती मागत असतात. शब्दांमध्ये शक्ती असते. सगळी संगीत संगीताची मंडळी आहेत, आपल्याला माहिती आहे. अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. फक्त एकच तुम्हाला विनंती आहे की आपली कविता अभिधेवर अधिक रेंगाळू देऊ नका. तिला थोडंसं पलीकडे ढकला, तिला लक्षणेच्या जवळ येऊ द्या. अभिधेपर्यंत ती व्यंजनेपर्यंत कदाचित जाणारही नाही, परंतु थोडीशी सूचकता येऊ द्या, तिच्यामध्ये सूक्ष्म पदर येऊ देत. जिथे ढोबळ गोष्टी आहेत त्या ढोबळ गोष्टी वजा करता आल्या पाहिजेत. आणि ह्याचं भान मला वाटतं तुमच्या अलीकडच्या तीनही कविता संग्रहांमध्ये आलेलं आहे. तुम्हाला ही जमेची बाजू आहे मोठी तुमच्या दृष्टीनं. एक कवी म्हणून, कवी मित्र म्हणून आमचे, मला ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या. हा तुमचा जो प्रवास आहे तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये डोकावून पाहता, परंतु तुम्ही तुमच्या दुःखाचा परत परत मी सांगतो, माझ्यासारखा कवी असता तर मला सुद्धा तटस्थ राहता आलं नसतं. ह्या दुःखाचं मी भांडवल केलं असतं. माझ्यावर शस्त्रक्रिया कशी झाली, तुम्ही सुतोवाच केलं, तुम्ही सांगितलं वाकोडकर सर, तुम्ही तुम्ही प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला की आत्मकथन लिहा, जरूर लिहा, त्यामध्ये तुम्ही ही येऊ द्या. पण कवितेला ह्या गोष्टी मानवत नसतात. आमचे कुरुंदकर गुरुजी म्हणायचे, कवितेचा जीव इतका इवलासा असतो, कविता ही पावसात भिजलेल्या चिमणीसारखी असते. पावसात भिजलेली चिमणी काय करते, तिचे पंख ओले असतात, मग ओले पंख घेऊन ती घरात येते, कुठेतरी एखाद्या लाकडावर किंवा त्या वाशावर बसते घरातल्या, आणि पंख कोरडे करण्याचा प्रयत्न करते. आणि ज्या क्षणी त्या चिमणीचे पंख कोरडे होतात त्यानंतर क्षणभर सुद्धा ती चिमणी घरात थांबत नाही, आपल्या बळानं निघून जाते. अनुभवाचं असंच आहे. मला खूप अनुभवांची समृद्धी आहे, मला कविता लिहिता येते, अशा प्रकारचा अभिनिवेश जर कोणाच्या मनात असेल तर मला वाटतं तो सुद्धा अनाठाई आहे, तो सुद्धा चुकीचा आहे. आपले अनुभव आपल्याला कोरडे करून मांडता आले पाहिजेत आणि ते जर करता आले तर मला वाटतं उत्तम कविता तुमच्या हातून लिहून होईल. आणि त्या संदर्भातल्या अनेक शक्यता तुमच्या ह्या ताज्या तीनही कविता संग्रहांमध्ये मला दिसत आहेत. हे तुमच्या दृष्टीनं आणि मित्र म्हणून माझ्या दृष्टीनंही शुभ सूचक गोष्ट आहे असं मला वाटतं. तुमच्या ह्या काव्य प्रवासाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता तुमचा हा कविता संग्रह येण्याच्या आधी माझ्याकडे अशा स्वरूपात पाठवला होता, त्यामुळे ह्या कविता संग्रहावर मी अधिक फारसं न बोलता फक्त एक कविता जाता जाता मी उद्धृत करतो इथे. ती कविता आईवरची आहे. आता माऊलीवर कविता आहेत, तुकोबांवर कविता आहेत, सगळ्या संतांवर तुमच्या कविता आहेत. तर आईवरची जी कविता आहे इतकी मला नितांत सुंदर वाटते. आई ही साधी गोष्ट नाही. आई हे साधे संस्थान नाही आपल्या घरातलं. असं म्हणतात की बासष्ट हाडं शरीराची कडाकडा मोडावीत तशा प्रसूती वेदना असतात. बासष्ट हाडं एका शास्त्रज्ञानं सांगितलेलं आहे, हाडं मोडावीत. एका डॉक्टरनी तर असं सांगितलं, आपलेच मूलमुले आहेत, ते म्हणतात की पुरुषाला स्त्री प्रसूत होताना तिच्याजवळ थांबायला सांगावं. आणि तुम्ही जे वर्णन करता तुमच्या कवितेमध्ये की तू जे सहन करतेस माऊली, केवढा मोठा अंधार पचवतेस, केवढं मोठं दुःख पचवतेस, कारण काय, माझ्या पुढ्यात कुठेतरी उजेड मांडून ठेवलेला आहे आणि त्या सृजनासाठी, त्या नवनिर्मितीसाठी तू हे सगळं सहन करतेस. आणि ही जी पोच आहे तुमच्या मनात हा दिवा तेवतो आहे. आपल्याला अंधार झाला हे कसं कळतं? अंधार झाला असं म्हणतो, तुमच्या कवितेतच ते आलेलं आहे. तुम्ही आध्यात्मिक म्हणाला, इथे अध्यात्म आहे त्यांचं. ते बाहेर अंधार झाला असं आपण जेव्हा म्हणतो, हा अंधार कुठल्या प्रकाशात दिसतो आपल्याला? जे मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी प्रकाश आहे आणि त्या प्रकाशामध्ये आपल्याला हा बाहेरचा अंधार दिसतो. ही गोष्ट समजणं साधं नाही, तुम्हाला हे समजलेलं आहे. ह्या जागा जेव्हा कवीला समजतात, मला वाटतं तेव्हा त्या कवीचा प्रवास कवितेच्या दृष्टीनं अत्यंत योग्य दिशेनं चाललेला आहे. अशा प्रकारचा शेरा मारायला हरकत नाही. तो शेरा इथे उजळ माथ्यानं आपल्या संबंधी मारताना जगदीश कदमला खूप आनंद होतो आहे. आणि माझे दिमा हे कवी म्हणून माझं उद्याच्या काळातलं नांदेडचं भूषण, वय काहीही असू देत, वयाचं गणित नसतं कवीला, वयावरून कोणी तोलू नये, त्याच्याकडे पाहू नये. आमचे दिमा हे उद्याचे उत्तम कवी नांदेडचं भूषण म्हणून आपल्यासमोर उभे टाकतील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आम्हा सगळ्यांच्या वतीनं, हे हे मोठे शाहीर आहेत बरं का, मध्ये मध्ये त्यांना शाहिरीचा येतो मध्ये अंगात त्यांच्या, ते आपण त्या अनुभव तुम्ही स्वतंत्रपणे त्यांचा शाहिरीचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. आपण नक्की घेऊ. आमच्या अपर्णाताई इथे बसलेल्या आहेत, त्या जर उद्या महानगरपालिकेवर गेल्या तर मी त्यांना विनंती करतो की मार्तंड कुलकर्णी हा इतका चांगला माणूस आहे माझा मित्र, आणि कधीही तिकडे गेला फक्त फोन करायचा, मला रेणुका मातेचं दर्शन घ्यायचं, मातेचं दर्शन घ्यायचं, हा धडपड करून तिथे येईल, माहूरच्या पायऱ्यावर उभं राहील आणि आपलं स्वागत करेल. इतका तो निर्मळ आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी दिमा काकांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.